नागपूर जिल्हा ग्रामीण भागातील Sawner तालुक्यातील खापा पोलीस स्टेशन अंतर्गत टायगर रिसॉर्ट या ठिकाणी रात्री 2 वाजता Sawnerचे डीवायएसपी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय पोलीस टीमने धाड टाकली. यावेळी काही युवक युवती संशयास्पद अवस्थेत आढळल्याने एकच खळबळ उडाली. खापा ठाण्याअंतर्गतच्या टायगर रिसॉर्ट या ठिकाणी कॉकटेल पार्टी, जुगार, देह व्यापार आणि अवैध असलेले चरस, गांजा, MD यासारख्या पदार्थांचे व्यसन केले जाते अशी माहिती डीवायएसपी अनिल मस्के यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने या ठिकाणी रेड केली असता 10 ते 12 महिला आणि 15 ते 20 व्यक्ती आढळून आले. रेड केली असता या ठिकाणी डान्स करून पैसे उधळत असल्याचे चित्र दिसून आले अशी खात्रीलायक माहिती मिळाली आहे. या रेडमध्ये नागपूर जिल्हा आणि त्याबाहेरील महिला आणि पुरुष असे नावाजलेले व्यक्ती मिळून आल्याची माहिती मिळाली आहे. या कारवाईमुळे खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल गिरी आणि त्यांचा पोलीस स्टाफ यांचे धाबे दणाणले आहे. या कारवाई संदर्भात खापा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल गिरी यांना फोन करून कारवाईबाबत माहिती विचारली असता त्यांनी माहिती न देता फोन कट करून देत प्रसारमाध्यमांना बातमी देण्याचे जाणून टाळत असल्याचे बोलल्या जात आहे.